मित्रांनो आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना मी आज महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर स्वयंपाकघरात लपले आहे करोडपती होण्याचे रहस्य. मित्रांनो, स्वयंपाकघर हे आपल्या नशिबाचं केंद्र असते. ठीक आहे, तर ही माहिती सर्वांनी ऐका, सगळ्यात महत्त्वाची आहे. तर हो, घरच्या स्वयंपाकघरात फक्त अन्न शिजवलं जात नाही, तर तिथून आपल्या कुटुंबाचे सुख, शांती आणि समृद्धीचा मार्ग ठरतो. वास्तुशास्त्र असं सांगतं की स्वयंपाकघर ही घराचा आत्मा असतो आणि या आत्म्यात दोन अतिशय महत्त्वाचे घटक असतात आणि ते म्हणजे तवा आणि कढई. हे फक्त भांडे नाही, तर राहुग्रहाचे प्रतीक मानले जातात, जे आपल्या आयुष्यात अंधार किंवा प्रकाश दोन्हीचं कारण बनवू शकतं. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, जर ही दोन्ही भांडी योग्य दिशेला व स्वच्छ स्थितीत ठेवली गेली तर आयुष्यात सुख, समृद्ध आणि शांतीचा असा प्रवाह सुरू होतो की प्रत्येक नातं मजबूत होऊन जातं. पण जर तवा आणि कढई घाणेरडे असतील, चुकीच्या दिशेने ठेवले गेले असतील किंवा निष्काळजीपणे वापरले गेले असेल तर राहुग्रहाचा प्रकोप तुमच्या आयुष्यात प्रवेश करतो आणि त्याच क्षणापासून अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतात. ठीक आहे, मनमुटाव, मानसिक तणाव, आर्थिक अडचणी आणि सगळ्यात दुःख म्हणजे कौटुंबिक अशांती. आपणास माहिती आहे का भक्तांनो, जर एखादी महिला घाणेरड्या तव्यात किंवा जळालेल्या कढईत अन्न शिजवते तर त्याचा थेट परिणाम तिच्या पती आणि मुलांच्या जीवावर होतो. घरातील सदस्य चिडचिडे होऊ शकतात, त्यांना नकारात्मकता सवयी लागू शकतात मित्रांनो, किंवा ते मानसिक तणावात बुडू शकतात. त्यामुळे स्वयंपाकघराला मंदिरासारखं मानलं पाहिजे, तव्यास देवता समजलं पाहिजे, कढईला कर्माचं प्रतीक मानावं. तर याचा संदर्भात म्हणजेच आपल्या घरातील वास्तुदोष दूर करणे असे काही वास्तुशास्त्रीय उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती मित्रांनो तुम्ही जर नवीन असशीला तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, जय बाळूमामाच्या नावानं चांगलं याचा घोष करा. असे प्रभावी वास्तू उपाय जे फक्त तव्याशी संबंधित आहेत पण ते तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतात, कारण हे उपाय केवळ तुमच्या स्वयंपाकघराची व्यवस्था सुधारणार नाही तर तुमच्या नशिबालाही नवी दिशा देतील.
आपल्या भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघर ही फक्त वीट आणि सिमेंटची जागा नाही, तर ही एक असीम पवित्र स्थान आहे, जेथे माता अन्नपूर्णा वास करत असल्याचं मानलं जातं. रोज शिजवणारा अन्नामुळे फक्त पोटाची भूक भागत नाही, तर त्या अन्नातूनच घराची समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांततेचा पाया घातला जातो. मित्रांनो, या बाबतीत थोडा विचार करा. या पवित्र जागेत जे भांडी वापरली जातात ती फक्त धातूची आहेत का? नाही, कदापि नाही. प्रत्येक भांड्याचा आपलं एक ऊर्जात्मक प्रभाव असतो आणि यामध्ये एक असं साधं दिसणारं भांडं आहे ज्याची शक्ती बरेच लोक दुर्लक्ष करत असतात मित्रांनो, म्हणजे तवा. होय, लक्षात ठेवा. होय, हा तवाच ज्यावर रोज आपण पोळ्या शिजवतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात त्याला राहू ग्रहाचं प्रतीक मानलं जातं. अनेक लोक त्याला एक सामान्य थोडं समजून त्याची योग्य देखभाल करत नाहीत, पण हीच निष्काळजीपणा कधीकधी आपल्या जीवनात मानसिक अशांती, क्लेश आणि दुर्दैवाचे कारण ठरवते. तवा म्हणजे ऊर्जावाहक. तो केवळ अन्न शिजवत नाही, तर नकारात्मक ऊर्जा शोषून घेत सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा माध्यम हे बनतो, जर त्याचा योग्य वापर केला गेला तर. आता तुम्ही विचार करत असाल, हे कसं करायचं? तर सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करताना भगिनींना, माझ्या प्रिय भगिनींना मला सांगावंच आहे, हे महत्त्वाचं गोष्ट आहे, सगळ्यांनी ऐका, ठीक आहे. तर सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करताना सर्वप्रथम गॅस पेटवा आणि तवा नीट गरम करा. त्यावर एक चिमूट सेंधा साखर किंवा साधा मीठ शिंपडा. त्यानंतर एक गोल पोळी लाटून त्या तव्यावर भाजा. ही पोळी नंतर एखाद्या गाईला, कुत्र्याला, कावळ्याला किंवा पक्षाला खाऊ घाला. हे काही अंधश्रद्धा नाही, तर हा एक आध्यात्मिक उपाय आहे जो राहूच्या दोषांना क्षमवतो, घरात मानसिकता, बेचैनी आणि नात्यामधील तणाव हळूहळू दूर करतो. हा छोटासा उपाय अनेक कुटुंबाच्या जीवनात अद्भुत सकारात्मक बदल घडवून आणत असतो, लक्षात ठेवा. पण एक चूक अजिबात करू नका. अन्न शिजवल्यानंतर बरेच लोक तवा उलटा करून गॅसवर किंवा सिंक जवळ ठेवतात. ही सवय बघायला सामान्य वाटते, पण वास्तुशास्त्रानुसार हे राहूच्या नकारात्मक ऊर्जाला आमंत्रण देण्यासारखं असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे घरात तणाव, वाद निर्माण, अस्थिरता आणि नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो.
माझा तुम्हाला एक सल्ला आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो आणि भगिनींनो, माझा तुम्हाला एकच शब्द आहे, तव्याला फक्त भांडं समजू नका, त्याला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत म्हणून वापरा. तवा नेहमी सरळ ठेवा, स्वच्छ करून सुकवा आणि योग्य जागी ठेवा. जर तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तवा न धुता त्याला असाच ठेवून दिला आणि तो सकाळपर्यंत घाणेरडा पडून राहिला तर हे राहूच्या प्रभावाला आणखी वाढवतो. राहू हा असा ग्रह आहे जो स्वच्छतेपासून दूर राहतो. जेव्हा घराचा तवा, जो अन्नाचा मुख्य आधार आहे आणि तो घाणेरडा असतो, तेव्हा घरात कालरोग, पैशाची तंगी आणि वैवाहिक जीवनात कुटता निर्माण होऊ शकते. म्हणून नेहमी प्रयत्न करा की तवा रात्रीचा धुवून सुकवून बाजूला ठेवला जावा. आजकाल बाजारात नॉनस्टिक, ॲल्युमिनियम आणि रंगीत तवे मिळतात, पण वास्तूनं सर्वात शुभ आणि प्रभावी तवा म्हणजे काळ्या रंगाचा लोखंडी तवा. हा तवा राहू आणि शनी ग्रहाच्या नकारात्मकतेच्या शोषून घेण्याची क्षमता ठेवतो. त्याच्या वापरामुळे पोळीत सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे घरात सामंजस्य आणि मानसिक शांतता टिकते. दररोज सकाळी स्वयंपाकघरात सर्वात पहिली पोळी लोखंडी तव्यावर तयार करून ती गायीला खाऊ घालून अतिशय शुभ मानले जाते. गायीला आपल्या धर्मात मातेचं स्थान दिलं गेलं आहे आणि जेव्हा आपण तव्यावर तयार केलेली पहिली पोळी गायीला अर्पण करतो तेव्हा घरात महालक्ष्मीचा वास होतो. हा उपाय तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य दूर करून स्वयंपाक सुखशांतीद्वारा घडवून आणते, लक्षात ठेवा. जर तवा खूप जळालेला असेल, त्याला भेगा पडल्या असतील किंवा त्याचा तळ खडबडीत झाला असेल तर तो त्वरित बदलावा हवा. अशा तव्यामुळे राहूची नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आयुष्यात अडथळे, कोर्ट कचेऱ्यांचा प्रश्न, चुकीचे निर्णय, मानसिक गोंधळ व अपयश, असक्सेसपणा येऊ शकतो. असा तवा वापरणं म्हणजे आपल्या आयुष्यात स्वतःहून अडथळे आमंत्रित करणं होय. तव्याला स्वयंपाकघराच्या दक्षिण दिशेला कधीही ठेवू नका, कारण दक्षिण दिशा ही राहूशी संबंधित मानली जाते. तवा ठेवण्याची सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशा. यामध्ये तवा ठेवला तर सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच स्वयंपाकघरातही सौम्यता राहते. जर तुमच्या कुंडलीतही राहू ग्रह अशुभ स्थितीत असेल किंवा आयुष्यात वारंवार गोंधळ, अचानक नुकसान, नोकरीतील अस्थिरता, वैवाहिक कलह होत असेल तर शनिवारच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला लोखंडाचा नवीन तवा दान करा.
हा उपाय राहूला शांत करतो आणि तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतो. जेव्हा तवा वापरत नसेल तेव्हा त्याला असाच उघड ठेवू नका मित्रांनो. त्याऐवजी स्वच्छ सुती कपड्याने झाका किंवा स्टँडमध्ये नीट ठेवा. त्यामुळे बाहेरची नकारात्मक ऊर्जा किंवा लोकांचे वाईट दृष्टिपात तव्यावर होत नाहीत आणि तवा आपली सकारात्मकता ऊर्जा जपून ठेवतो. जेव्हा तवा खूप जुना होतो आणि वापरण्यायोग्य राहत नाही तेव्हा त्याला फेकण्याऐवजी एखाद्या लोहाराला देऊन वितळवून त्याचा धातूपासून नवीन तवा बनवा. ही प्रक्रिया म्हणजे नकारात्मकतेपासून मुक्ती आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे. त्यामुळे तव्याची पवित्रता जपली जाते भक्तांनो आणि त्याची ऊर्जा नष्ट होत नाही. तर तुम्ही खूप रागावलेले, तणावाखाली असाल तर त्यावेळी तव्यावर पोळी किंवा अन्न बनवू नका, कारण त्यावेळी तुमचं नकारात्मक भावविश्व त्या अन्नात स्थानांतरित होऊ शकतं आणि ते अन्न खाणाऱ्या व्यक्तीलाही मानसिक तणाव होऊ शकतो. स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी मन शांत करणं गरजेचं असतं. तर यासारख्या प्रसंगी जसं की दिवाळी, नववर्ष किंवा स्वयंपाकघर पूजनाच्या दिवशी तवा स्वच्छ करून त्यावर हळद किंवा रोळीने स्वस्तिक काढा आणि त्याच तव्यावर पहिली पोळी तयार करा. अशा प्रकारे वर्षभर स्वयंपाकघरात समृद्धी, चव आणि सात्विकता टिकते. तवा हे फक्त एक भांडं नाही, ते आपल्या स्वयंपाकघराचे आत्मा आहे. तो दररोज आपल्यासाठी ऊर्जा निर्माण करतो. त्याची योग्य देखभाल, योग्य दिशा, वेळेवर स्वच्छता आणि आध्यात्मिक वापर आपले जीवन, ग्रह, मानसिक अस्वस्थ आणि संपत्ती याच्यावर गंभीर परिणाम करू शकतो मित्रांनो आणि माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो आणि भगिनींनो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे दोन्ही तव्याचे महत्त्व अधोरेखित करतात. जर तवा योग्य प्रकारे श्रद्धा आणि स्वच्छतेने वापरला गेला तर तो आयुष्यातील अनेक समस्या दूर करू शकतो. ज्योतिष आणि तंत्रशास्त्रानुसार तव्याशी संबंधित काही वैशिष्ट्य उपाय अतिशय प्रभावशाली असतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीवर नजर दोष असेल किंवा वारंवार अडचणी येत असतील तर शनिवारी तव्यावर रोटी बनवून त्यावर माहेरीचं तेल लावून ती मित्रांनो त्यावर मोहरीचं तेल लावून ती कुत्र्याला खाऊन घालणं शुभ मानलं जातं. त्यामुळे शनिदोष शांत होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसंच अमावस्येच्या रात्री नवीन तवा विकत घेऊन त्यावर पहिली रोटी तयार करून ती कुत्र्याला दिल्यास लक्ष्मी कृपा प्राप्त होते. काही घरी विशेष प्रसंगी तव्याची पूजा देखील केली जाते. विशेषतः दिवाळी, शनी जयंती किंवा अमावस्येला त्या दिवशी तवा स्वच्छ करून तव्यावर हळद, चंदन आणि अक्षताने पूजन केले जाते. प्रत्येक दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात तवा गरम करता तेव्हा त्यासमोर एक छोटा दीपक प्रज्वलित करा आणि श्रद्धेने भास्कराय नमः हा मंत्र जपा. हा मंत्र सूर्यदेवांना समर्पित आहे, जे ऊर्जा, आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे. जेव्हा पूजन पूर्ण होईल तेव्हा त्या तव्यावर तयार केलेली पहिली पोळी कुत्रा किंवा गाय यांना अर्पण करा. हे फक्त दान नाही, तर तुमचा अंतर्मनातील करुणा, संतुलन आणि जीवनाविषयीच्या सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे. तव्याचे दिवशी मित्रांनो, तव्याच्या दिशा आणि स्थानाचा वास्तुशास्त्राशी खोल संबंध आहे. वास्तून तवा नेहमी अग्निकोनात म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला ठेवावा. ही दिशा स्वयंपाकघरासाठी सर्वात योग्य मानली जाते. यासोबतच लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तव्यावर पोळी करत असता तेव्हा तुमचं पाठीमागे उत्तर दिशा नसावी. तवा नेहमी गॅस चुलीच्या उजव्या बाजूस ठेवावा. जर तवा उत्तर दिशेला ठेवला गेला तर तो राहू आणि सूर्य दोघांनाही प्रभावित करतो. यामुळे आयुष्यात आर्थिक नुकसान, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक वाद निर्माण होऊ शकतात. मानसिक तणावासाठी एक गुप्त आणि सिद्ध उपाय असा आहे. जेव्हा मनावर ताण असेल, चिंता असेल किंवा मानसिक गोंधळ जाणवत असेल तेव्हा तव्यावर एक पोळी बनवा. त्यावर थोडी देशी तूप लावा आणि त्यावर एक तुळशीचं पान ठेवा. शांत मनाने बसून ती पोळी स्वतः खा. हा छोटासा क्रियात्मक उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि मानसिक संतुलन पुनर्संचयित करतो. तवा म्हणजे अग्नीचं प्रतीक, जो जीवनात परिवर्तन घडवून आणतो. तवा हा फक्त पोळ्या शिजवण्यासाठी असणारा भांडच नाही, तर तो त्या अग्नीचं रूप आहे, जो मागील कर्म जाळून नवे संधीचे दरवाजे उघडतो. मित्रांनो, भक्तांनो, बाळूमामाच्या नावानं चांगलं. जर तुम्ही त्याचा योग्य दिशा, पवित्रता आणि श्रद्धेने वापर केला तर हा तवा तुमचं केवळ घरच नव्हे तर संपूर्ण आयुष्य समृद्ध करू शकतो. म्हणून या परंपरांना अंधश्रद्धा समजू नका, तर त्यांना आस्था, अनुभव आणि ऊर्जा विज्ञानाशी जोडून पहा आणि स्वतः अनुभव घेऊन पहा. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, की कसे हे छोटे छोटे उपाय मोठे चमत्कार घडवतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा मित्रांनो. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांना माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं.